दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून डोनाल्ड ट्रम्प यांनी जगाला चक्रावणारे अनेक निर्णय घेतलेत. अवैधरित्या अमेरिकेत राहणाऱ्या परदेशी नागरिकांना त्यांनी परत पाठवण्याचा निर्णय घेतला. पण या नागरिकांना परत पाठवताना अमेरिकेनं अमानुष वागणूक दिली. भारतीय संसदेतही याचे पडसाद उमटले. पाहूया हा रिपोर्ट.
अमेरिकेचे दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेल्या काही निर्णयांची जगभरात चर्चा सुरू आहे. ट्रम्प यांनी घेतलेले काही निर्णय आणि दिलेले इशारे हे भारतासह जगाला काळजी करायला लावणारे आहेत. अमेरिकेनं आपल्या देशात अवैधरित्या राहणाऱ्या परदेशी नागरिकांना देशाबाहेर पाठवण्यास सुरुवात केली आहे. पनामा कालव्यावरून चीनला धमकावलंय. कॅनडातून येणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्के अतिरिक्त शुल्क लावलंय. मेक्सिकोच्या सीमेवर भिंत बांधण्याचा निर्णय घेतलाय. हल्ल्याचा प्रयत्न केला तर इराणला नष्ट करण्याची धमकी दिली आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच डब्ल्यू एच ओ मध्ये बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. जागतिक बाजारात डॉलरचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केल्यास त्याला अतिरिक्त शुल्क लावण्याचा इशारा दिलाय. आणि इस्रायल आणि अरब देशांमधला वादग्रस्त भूभाग असलेली गाझापट्टी ताब्यात घेण्याची धमकी दिली आहे. अवैधरित्या अमेरिकेत राहणाऱ्या दोनशे पाच भारतीयांना ट्रम्प प्रशासनानं अमेरिकन सैन्यदलाच्या विमानानं भारतात पाठवलं. या दोनशे पाच भारतीयांना दिलेल्या वाईट वागणुकीमुळे भारताच्या संसदेत विरोधी पक्षांनी मोठा गोंधळ घातलाय. संसदेबाहेर विरोधी पक्षांनी निदर्शनं केली आहेत. हा भारताचा अवमान असल्याची टीका विरोधी पक्षांनी मोदी सरकारवर केली आहे.
Those who have returned have also testified to their harrowing experiences. Mister Chairman, sir, it is the obligation of all countries to take back their nationals if they are found to be living illegally abroad. This is naturally subject to an unambiguous verification of their nationality. This is not a policy applicable to any specific country, nor indeed one only practiced by India. It is a general accepted principle in international relations. Honorable members would be aware that the process of deportation is not a new one. I repeat, not a new one.
अमेरिकेनं भारतात परत पाठवलेल्या या नागरिकांमधल्या काही जणांनी अवैध मार्गाने अमेरिकेत प्रवेश केला होता, तर काही जणांचा व्हिसा संपला होता. भारतात परत पाठवलेल्या या नागरिकांना पुन्हा कधीही अमेरिकेला जाता येणार नाही. भविष्यात त्यांनी वैध कागदपत्रांसह अमेरिकेत जाण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना व्हिसा मिळणार नाही. एवढंच नाही तर कॅनडा, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटनसह इतर वीस देशांमध्ये हे नागरिक जाऊ शकणार नाहीत, कारण जगातले वीस देश हे अमेरिकेच्या व्हिसा धोरणाचं पालन करतात.
हेच अमेरिकी प्रशासन आहे जे पन्नून सारख्या दहशतवाद्याला एक प्रकारे थारा देतं, व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली त्याच्या गुन्ह्याकडे एक प्रकारे दुर्लक्ष करतं. परंतु बेकायदेशीर स्थलांतरित जे नोकरीच्या शोधामध्ये अमेरिकेमध्ये आले होते त्यांच्या विरुद्ध मानवी हक्काची उल्लंघन करणारी एक प्रकारची कारवाई स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरचा दाखला देत अमेरिकन प्रशासन करतं. आणि इथेच अमेरिकेचं दुतोंडी धोरण हे सगळ्या जगासमोर येतं, ज्याला उघड करण्याची गरज आज घडीला भारतीय मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स समोर आणि नरेंद्र मोदी प्रशासनासमोर आलेली आहे. असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये.
अवैधरित्या राहणाऱ्या भारतीयांना परत पाठवताना अमेरिकेनं दिलेल्या वागणुकीवर संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे याविरोधात भारत सरकार अमेरिकेला काय उत्तर देणार हेच पाहावं लागणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.